आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पंढरपूरजवळ भाविकांच्या खाजगी बसला भीषण अपघात. पंढरपूरला विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या एका खाजगी बसचा अपघात झाला असून यामध्ये 2 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 32 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमीवर पंढरपूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे सर्व भाविक पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कामशेत या गावातील आहेत. आज सकाळी पंढरपूरपासून अगदी जवळ असलेल्या भटुंबरे गावानजीक हा अपघात झाला असून राजनंदिनी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीची खाजगी बस कामशेत येथील भाविकांना घेऊन विठ्ठल दर्शनासाठी पंढरपूरकडे येत असताना पंढरपूरच्या अगदी जवळ असलेल्या भटुंबरे गावाजवळ समोरून येणाऱ्या मालवाहू ट्रकने जोरदार धडक दिली. यामध्ये 2 वाहनांची मोठे नुकसान झाले असून 2 जणांचा मृत्यू झाला आहे तर 32 जण गंभीर जखमी झाले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.